अधिक अधिक चिन्हाचा अर्थ. 1 अधिक 1 म्हणजे 1 आणि 1ची बेरीज करणे. दोन संख्यांची बेरीज चौकटीत लिहा. उदाहरणाचे वाचन 1 अधिक 1 बरोबर 2 असे करा. याचबरोबर पृष्ठ 36 वरील पर्यायांचाही सराव घ्यावा. बेरीज आडवी व उभी. उदाहरणे सोडवण्यासाठी अशा कोणत्याही चित्रांचा किंवा वस्तूंचा उपयोग करा. येणारी बेरीज चौकटीत लिहा. वजा करणे संबोध. कमी करणे, काढून टाकणे, काढून घेणे म्हणजे वजा करणे किंवा उणे करणे. वजाबाकीची पूर्वतयारी. प्रत्येक चित्रासाठी पुढीलप्रमाणे प्रश्न विचारा. तारेवर किती पक्षी होते? किती पक्षी उडून गेले? तारेवर किती पक्षी शिल्लक राहिले? जे शिल्लक राहिले, उरले, त्यालाच बाकी असे म्हणतात. वजाबाकी तोंडी. टोपलीत दोन कोंबड्या होत्या. एक कोंबडी बाहेर पडली. टोपलीत किती राहिल्या? टोपलीत फळे होती. पूर्णांक एक दशांश फळ पोपटाने पळवले. किती फळे शिल्लक राहिली? बेडूक होते. पूर्णांक एक दशांश पाण्यात गेला. उरले बेडूक किती? चेंडू टेबलावर होते. एक खाली पडला. बाकी किती उरले? वजा उणे चिन्हाचा अर्थ. 2 ते 1 म्हणजे 2 मधून 1 कमी करणे. वजाबाकी करा. उत्तरे चौकटीत लिहा. शेवटच्या 4 उदाहरणांत स्वतः चित्रे काढा व उत्तरे चौकीत लिहा. उदाहरणांचे वाचन 2 वजा उणे 1 बरोबर 1 असे करा. तोंडी सराव 1 ते 5 बेरीज वजाबाकी. फळ्यावर आधी प्रश्नचिन्ह काढा, मग 1 अधिक 1 असे लिहा. वर्गातील मुलांना तोंडी उत्तर देण्यास सांगा. मुलांना वस्तू म्हणून बोटांचा उपयोग करू द्या. कधी स्तंभांतील संख्यांच्या तर कधी ओळींतील संख्यांच्या एकामागोमाग एक बेरजा व वजाबाक्या तोंडी वदवून घ्या. स्थान संबोध. पहिले 1, दुसरे 2 रे तिसरे 3 रे चौथे 4 पाचवे पाचवे. शेळी पहिली, शेळीचे स्थान पहिले, घोड्याचे स्थान कितवे, कुत्र्याचे स्थान कितवे असे प्रश्न विचारा. हत्तीचे स्थान डावीकडून कितवे, हत्तीचे स्थान उजवीकडून कितवे, याप्रमाणे प्रत्येक चित्रासाठी प्रश्न विचारा. 6 ते 9, 6 ते 9 ची ओळख. विभाग वजा 2, 5 आणि जास्तीचा 1 म्हणजे 6 6, 6 आणि जास्तीचा 1 म्हणजे 7 7, 7 आणि जास्तीचा 1 म्हणजे 8 8, 8 आणि जास्तीचा 1 म्हणजे 9 9. 6 ते 9 ची ओळख. ओळींतील तसेच स्तंभांतील प्रत्येक चौकटीतील चित्रे मोजा. जसे 6 पोपट, 7 पक्षी. कोणत्याही चौकटीवर बोट ठेवून किती चित्रे हे विचारा. सराव 6 ते 9. वस्तूंची संख्या मोजून जोड्या लावा. अंकांचे गाणे. 1 1 लिहिला कसा, आजोबांची काठी जसा. 2 काढण्याची वेगळीच शान, बदक दिसते छान छान. 3 संख्या पटकन काढली, वाटीला वाटी आडवी जोडली. चाराची तर सुंदर नक्षी, जणू उडणारा वाटतो पक्षी. 5 काढण्यात गंमत खरी, वाटीत फुगा आणि खाली दोरी. सोपे अगदी काढणे 6, तीनाला तुम्ही आरशात पहा.
सात काढायची रीत कशी? नाव चाललीय पुढे अशी. आठाला आलाय वेगळाच बाक, काढायचे अगदी सरळ नाक. नऊ एकाचा जुळा भाऊ, पटत नसेल तर आरशात पाहू. सराव 6 ते 9चे लेखन. अंक गिरवताना संख्येचा मोठ्याने उच्चार करा. सराव 1 ते 9 संख्या लेखन. संख्या लिहिताना मोठ्याने उच्चार करा. जसे एक लिहिताना मोठ्याने एक म्हणा. 1 ते 9 संख्यांचे वाचन व लेखन अशा पद्धतीने करा. शिक्षकांनी 1 ते 9 संख्यांचा उच्चार केल्याबरोबर विद्यार्थ्यांना संख्या लिहिता यावी. प्रथम सलग क्रमाने, नंतर उलट क्रमाने, त्यानंतर अदली मधली संख्या उच्चारून संख्या लिहिण्यास सांगा. सराव वस्तू मोजून संख्या लिहिणे. चित्रातील वस्तू मोजून ती संख्या चित्राखालील चौकटीत लिहा.